पालेभाज्या खाऊ खाऊ कंटाळा आलाय, तर चला मग आज बनवूया मुगाचं पौष्टिक असं मेदगं आणि चवीला अशी भन्नाट भाजी. तर चला मग आपण आज बनवणार आहेत मेदगं. तर हे बघू शकता, छान असं मस्त झणझणीत आणि पटकन होणारी आणि पौष्टिक ही भाजी मुगाचं मेदगं. मुगाचं मेदगं. आणि तर हे बघा, लहान मोठ्या सगळं आवडणारी भाजी आहे. तर चला मग रेसिपी पूर्ण बघूया. Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण ज्या रेसिपी बनवतो त्या घरातल्याच रेसिपी, म्हणजे मी जे डेली जे बनवते स्वयंपाक तोच मी टाकते तुम्हाला. तर आपण आज मेदगं बनवणार आहे. त्याच्यासाठी काय काय घेतलेले तर सर्वात पहिले मी तुम्हाला ते दाखवते. आणि तर हे बघा, मी 4 ते 5 माणसाचं मेदगं बनवणार आहे. त्याच्यासाठी मी ह्या वाटीनं 2 वाटी मूग घेतलेले आहेत कच्चे आणि ते आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत थोडेसे. भाजून घेतल्याच्या नंतर त्याची चव पण थोडीशी वेगळी लागते आणि पटकन शिजायला पण, म्हणजे 4 शिट्ट्यामध्ये मूग लगेच शिजून येतात कुकरमध्ये. तर आता मी कढई ठेवलेली गरम करायला. हे जे मूग आहेत आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, कढई गरम झालेली. आता आपण याच्यामध्ये मूग टाकून घेणार आहेत आणि थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे, म्हणजे जास्त करपायचे नाही आहेत, थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. आणि पावसाळ्यामध्ये मेदगं वगैरे खायला छान लागतंय, थोडंसं तिखट बनवायचं, मस्त लागतंय खायला. आणि एका साईडला बघा मस्त मक्याचं कणीस भाजणं चालू आहे. कोणाकोणाला आवडतं मक्याचं कणीस त्यांनी खायला यायचंय. तर हे बघा, आता मी याला छान मस्त थोडंसं भाजून घेणार आहे. थोडंसं मुगाला चटका लागेल एवढं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पटकन होणारी भाजी आहे, जास्त वेळ घेत नाही, कारण हिला वाटण पण काही जास्त लागत नाही. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि कोथिंबीर, बाकी काहीच लागत नाही. आणि ही भाजी आपण भातासोबत पण खाऊ शकतो, पोळीसोबत पण आणि ज्वारीची बाजरीच्या भाकरीसोबत पण, कशाही सोबत छान लागते खायला. तर बघा आता मस्त भाजून घेते मी आता. तर हे बघा, छान असे मूग भाजून झालेत आणि मूग आपल्याला इतपत भाजायचे आहेत आणि जास्त भाजलेले नाही आहेत, थोडेसे ब्राऊन ब्राऊन झालेत. आपण भाजीला शेंगदाणे भाजतो अगदी तसे भाजून घ्यायचे. तर आता हे भाजून घेतलेत मी आणि थंड व्हायला ठेवणार एका साईडला. तर हे बघा, कुकर ठेवला मी गॅसवर आणि ह्या तांब्याने 2 तांबे पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये. तर आपल्याला त्याच्यामध्ये मूग टाकून घ्यायचे आणि किती शिट्ट्यामध्ये छान असं मस्त शिजल्या जाईल. तर तुम्हाला मी शिजल्याच्या नंतर सांगते किती शिट्ट्या झाल्यात म्हणून. तर हे बघा, आता आपण याच्यामध्ये मूग टाकणार आहे. तर हे बघा, मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता पाणी छान मस्त गरम झालं याच्यामधलं. आपण याच्यामध्ये जे मूग शिजून घेतले होते, सॉरी शिजूनच म्हणते, भाजून घेतले होते, ते टाकून घेणार आहेत आता.
आणि लाईक, सपोर्ट आणि सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर हे बघा, आपण याच्यामध्ये आता मूग टाकून घेऊ आणि याचं कुकरचं झाकण लावून घेणार आहे. तर बघा, कुकरचं झाकण लावून घेते मी आता आणि तुम्हाला सांगते शिट्ट्या मूग शिजल्याच्यानंतर किती शिट्ट्यामध्ये झाले म्हणून. आणि काही चुका होत असेल तर प्लीज व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, वाटणामध्ये मी काय काय घेणार आहे. तर हिरवी मिरची आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर घेते थोडीशी. तर हिला आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर एका साईडला मी काढून घेणार आहे. तर कोथिंबीर बघू शकता, खूप मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे. तर याचा भेला आणला होता मी, असे पॅक बंद डब्यामध्ये हिला आपल्याला 15 ते 20 दिवस असं छान असं डब्याचं झाकण पॅक करून फ्रीजमध्ये ठेवली तर हिला काही होत नाही, जशा तशीच राहते. तर हे बघा, कोथिंबीर घेतली, मिरची धुवून घेतलेली आहे, लसूण आहे थोडासा आणि आता कोथिंबीर आपण धुवून घेऊ. आणि हे जे वाटण आहे तर आपल्याला हे वाटण मिक्सरमध्ये न काढता खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. धुवून घेणार आहे मी आता याला दोन पाण्याने मस्त. आणि हे वाटण आता मी थोडंसं मीठ घालून खलबत्त्यामध्ये कुटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, वाटणामध्ये लसूण आहे 5-6 पाकळ्या, हिरवी मिरची आहे आणि खूप सारी कोथिंबीर आहे. तर आता याला आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ. तोपर्यंत छान असं मूग जे टाकलेत मी शिजायला ते शिजून निघते. तर हे बघा, खलबत्त्यामध्ये मी जे मिरची वगैरे होते ती कुटून घेतलेली. तर आपल्याला या प्रकारे आपल्याला मस्त कुटून घ्यायचं आहे थोडंसं बारीक. आता आपण पाणी घेऊ भाजीसाठी. तर हे बघा, कुकरच्या मंद आचेवर मी 6 शिट्ट्या काढून घेतल्यात. आता मस्त ते मूग शिजले असतील तोपर्यंत मी मूग शिजूस तर छान असं कणिक पीठ मळून घेतलेले. आपण आता बघूया शिजलेत का म्हणून मूग. तर बघू शकता, मस्त असे छान गाळ झालेत एकदम. आता आपण फोडणीची तयारी करू. तर बघू शकता, हे बघा ह्या प्रकारे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं होतं, ते दाखवायचं राहिलं, कारण याच्यामध्ये मीठ घातलं तर अजून छान मस्त याला चव येते. आणि अशा घुगऱ्या खायला पण भारी लागतात एकदम, फक्त मिठातल्या. तर चला आता आपण फोडणी देऊन घेऊ. तर हे बघा, कढई गरम करायला ठेवली होती, छान अशी मस्त कढई गरम झाली आता. आता आपण याच्यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घालून घेणार आहे.
आणि 6 शिट्ट्यामध्ये मंद आचेवर जर आपण ठेवले शिजायला मूग तर भारी एकदम पटकन छान शिजून निघतात. आता आपण फोडणी देणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. तर आपण याच्यामध्ये थोडीशी आता हळद घालून घेणार आहे. याला लसणाची पण फोडणी देतात मुगाच्या मेदग्याला, पण मी नाही देणार. तुम्हाला द्यायची असेल तर देऊ शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये जो ठेचा केला होता मी याचा खलबत्त्यामध्ये कुटून घेतला होता तो टाकायचा. आणि मी खलबत्त्यामध्ये ठेचा कुटताना त्यात पण मीठ घातलेलं आहे. तर आता वरतून भाजीमध्ये मीठ घालायची काही गरज पडणार नाही. आपण याला छान असं मस्त फ्राय करून घेणार आहे. माझे जे व्हिडिओ असतात रेसिपीचे ते डेलीचे व्हिडिओ राहतात, त्याच्यामुळं आवडले असेल तर नक्की लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं आहे. आणि तुमच्याकडे ही भाजी कशी बनवते ती सांगायची. तर हे बघा छान असं मस्त फ्राय झालं आहे आता मस्त वाटण हे. आता आपण याच्यामध्ये जे मूग शिजलेले होते ते घालून घेणार आहे. आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर बघा अर्धा तांब्या मी याच्यामध्ये पाणी घातलंय आणि कुकर धुवून घातलंय, म्हणजे कुकरला काहीच राहत नाही. मिक्स करून घेऊ आपण याला. आणि आता आपली ही जी भाजी आहे एक छान मस्त उकळ आल्याच्या नंतर खाण्यासाठी रेडी आहे. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून मस्त एक छान अशी गदगद उकळ काढून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते. चला मग आता आपण बघू मस्त एक उकळ आली असेल याला. तर हे बघा छान एक उकळ आली मस्त याला. आता ही जी भाजी आहे तर ही भाजी मस्त आता खाण्यासाठी रेडी आहे. आणि ही भाजी चवीला एकदम भारी लागते. आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि गरम गरम आता पोळ्या करून घेते मी. तर ज्याला आवडत असेल ही भाजी त्याने नक्की यायचं आहे. आणि रेसिपी आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट करायची, लाईक करायचे, सबस्क्राईब करायचं आहे आणि प्लीज सपोर्ट करायचं आहे. चला बाय.